अंगणवाडी ही संकल्पना अतिशय चांगली आहे की लहान मुलांचा अगदी त्यांच्या तिसऱ्या वर्षापासून विकास, मानसिक, भावनिक, शैक्षणिक सगळा विकास व्हायला पाहिजे म्हणून योजना सुरू झाली. 2 ऑक्टोबर 1975ला ही योजना सुरू झाली. आत्ता 50वं वर्ष आहे. या 50व्या वर्षामध्ये सरकारनं अंगणवाडीचा विकास एवढ्या झपाट्यानं करणं अपेक्षित होतं, पण तो काय तेवढ्या पद्धतीनं झालेला नाही असं मला वाटतंय. मुळातच अंगणवाडी सेविकांच्यावर जबाबदारी असते 6 प्रमुख गोष्टींची, पण सरकारनं आता इतक्या गोष्टी वाढवून ठेवल्या आहेत की धड एकाही गोष्टीकडे तिला लक्ष देणं कठीण झालेलं आहे. पूरक पोषण आहार वाटप, आरोग्य तपासणी, लसीकरण, रोगप्रतिकारक क्षमता वाढविणे, त्याच्यानंतर संदर्भ सेवा आणि आरोग्य सेवा, अनौपचारिक पूर्वशालेय शिक्षण आणि सकस आहारविषयक प्रशिक्षण, एवढ्या गोष्टी तिला करायच्या असतात. आणि 6 महिनेपासून 3 वर्षापर्यंतच्या मुलांना आहार द्यायचा आहे. गरोदर माता, स्तनदा माता, किशोरवयीन मुली यांना ट्रेनिंग द्यायचं आहे आणि सक्षम महिला तयार व्हावी, सक्षम बालक तयार व्हावं अशी मुळात अपेक्षा आहे. या 6 गोष्टी करत असताना तिला अत्यंत कमी मानधन मिळतं. सुप्रीम कोर्टानं 22 साली एक निर्णय दिला आहे की जरी तुम्ही ह्यांना मानधन देत असला तरी ते पगारासमानच आहे असं मानायला हरकत नाही. ही एक स्टॅच्युटरी बॉडी आहे. तुम्ही दरवर्षी त्याला मान्यता घेत असला तरी हे कायम चाललेलं, कारण त्यामुळे ह्यांना सरकारी कर्मचारी माना, यांना ग्रॅज्युइटी द्या, यांना पेन्शन द्या, असे सरकारचे, असे कोर्टाचे निकाल लागलेले आहेत. पण सरकार काही त्याला दाद द्यायला तयार नाही. मुळात आधी ही सगळी कामं करताना नाकी नऊ येतात, म्हणून सारखं मानधनवाढीबद्दल अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मोर्चे आणि सगळे आंदोलनं चाललेली होती. गेल्या ऑक्टोबरला सरकारनं अंगणवाडीचं मानधन वाढवलं, पण ते 10,000वरून 13,000 केलं आणि 2,000 हे चांगलं काम केल्याबद्दल प्रोत्साहन भत्ता देणार म्हणून सांगितलंय. वर्ष झालं त्याच्यावर अजून काही एक पैसाही प्रोत्साहन भत्ता कोणाला मिळालेला नाही. 13,000मध्ये 4,500 केंद्र सरकार देतं. केंद्रामध्ये म्हणजे आपण बघतो की महागाई वाढल्यामुळे रस्त्यांचे दर वाढले, आमदारांचे भत्ते वाढले, खासदारांचे भत्ते वाढले, सगळं वाढलं. पण अंगणवाडीचा 4,500चा पगार 18 सालामध्ये जो झाला आहे तो 18 सालापासून आज 25 साल झालं, 7 वर्षामध्ये अंगणवाडीच्या बाईला महागाई नाही का? तर अंगणवाडीचा केंद्रानं अजिबात पगारवाढ मानधनवाढ केलेली नाही आहे. हे अतिशय वाईट गोष्ट आहे. आणि तरी पण आता इतके गोष्टी तिच्यावर घातले, 300 दिवस आहार तिनं पोचवलंच पाहिजे. 52 रविवार आले, 12 सुट्ट्या आल्या तिला, म्हणजे तिला तिचं घरचं काम करायला काही वावच मिळत नाही. आणि असं असताना आता सगळीच कामं अंगणवाडीवर सोपवून सरकार रिकामं व्हायला लागले. 13,000 दिले म्हणजे खूप काहीतरी दिलं असं सरकारला वाटतं.
6.5 तास तिनं काम करायचं, म्हणजे जवळजवळ किमान वेतनाच्या जवळच आली ती. किमान वेतन आज ह्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी 24,000 मिळायला पाहिजे, तिथं आता तुम्ही 13,000 देता आणि कामं किती लावता. अलीकडेच आता मातृवंदना म्हणून आरोग्य विभागाकडे काम होतं, जून 25 मध्ये ते महिला बाल कल्याणकडे घेतलं. का घेतलं? कारण ते आरोग्यविषयक आहे, आशांचा त्या गरोदर मातांशी संबंध असतो, त्यांना जी काय बाळंतपणामध्ये सुदृढ राहण्यासाठी म्हणून जे काय पैसे द्यायचे असतात त्याचा सगळा संबंध त्या आरोग्य विभागाशी आहे. असं असताना तुम्ही अंगणवाडीवर का सोपवता? निमित्त एवढंच की ह्यांना पगारवाढ दिली आहे ना, मग ह्यांना हमालासारखं, मी हमालच म्हणते, हमालासारखं वागवून घ्या, असं सगळं चाललेलं आहे. लाडकी बहीण सरकारनं मतासाठी केली, हे आणली योजना, आणि त्याचे फॉर्म भरायचं अंगणवाडीच्या बाईंच्यावर काम सोपवलं होतं. अंगणवाडीच्या बायकांना सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत जागं राहून ते सगळे फॉर्म भरावे लागत होते. आणि हे सगळे फॉर्म भरून झाल्यावर सुद्धा त्यांना त्याच्या बदल्यात मिळणारा मोबदला मागायला परत आम्हाला आंदोलनं करावी लागली. आणि आत्ता अलीकडे अलीकडे म्हणजे जवळजवळ 7-8 महिन्यानंतर ते पैसे मिळालेत, अजूनही काही जणांचे पैसे मिळायचे. लाडक्या बहिणींची संख्या एवढी वाढवून ठेवली की सरकारचं सगळं बजेट त्याच्यातच जायला लागले, म्हणून कर्मचाऱ्यांचे पगारही देता येत नाही आहेत. ह्याचं नियोजन आधी करायला पाहिजे होतं, पण आत्ता सरकारचे डोळे उघडलेत आणि आता सरकार म्हणायला त्यांच्याच खात्यातली, त्यांच्याच मंत्रिमंडळातले सहकारी जेव्हा बोलायला लागले की आमच्या खात्याचे पैसे काढून घेतात म्हणून, त्यावेळेला आता त्यांना पश्चात बुद्धी झाली आणि आता लाडक्या बहिणींची संख्या कमी करावी. आता कमी करायची कोणी? जेव्हा फॉर्म भरले त्यावेळेला आमच्या बायकांनी प्रामाणिकपणाने भरले, ज्यांना गाड्या होत्या, ज्यांचं इन्कम टॅक्स भरणारे होते, ज्यांचे श्रीमंत लोक गावातली माहीत असतात अंगणवाडीच्या बाईला, तुम्ही भरू नका म्हटल्यावर त्यांनी जाऊन आपल्या पुढाऱ्यांना सांगितलं. त्या पुढाऱ्यांनी मेळावे घेतले अक्षरशः, महाराष्ट्रभर हे झालं, भाजपवाल्यांनी घेतले, मग शिंदे शिवसेनाने घेतले, सगळ्यांनी ते मेळावे घेऊन आपल्या आपल्या कार्यकर्त्यांचे फॉर्म भरले. अट होती की एका कुटुंबात 2च जणांचे भरायचे, ह्यांनी 4-4 जणांचे भरले. आणि त्याचा परिणाम काय झाला की अवास्तव संख्या वाढली, गरज नसलेल्यांच्यापर्यंत पैसे पोचायला लागले आणि सरकारच्या बजेटवर परिणाम झाला. सरकारी म्हणजे समाज कल्याणचे सुद्धा पैसे कट करायला लागले. इतकी दुर्दैवी व्यवस्था या सरकारची आली. मग आता ह्यांना थोपवायचं कसं? कारण ह्या लाडक्या बहिणी जशा आनंदानं तुम्हाला निवडून दिलं त्यांनी, काही न बघता, लायकी न बघता, तसं ह्या बायका रस्त्यात धरून तुम्हाला चोपवूही शकतात. म्हणून आता मग हे काम करायचं कुणी? आता बाहेर काढायचं अंगणवाडी या तुमच्या लाडक्या बहिणींना, तर त्या अंगणवाडीवर सोपवले. आम्ही साफ नकार दिला. एकेका घरात 4 बायका आहेत, तिथल्या जावांचं जावांचं पटत नाही, कुठल्या दोघींचं नाव आमच्या अंगणवाडीच्या बायका कमी करणार?
पुढाऱ्यांचं एवढं वर्चस्व वाढलेलं आहे की तिथं माझ्या बायकोचं का नाव कमी केलंस म्हणून तिच्यावर भांडायला येणारी लोक आहेत. आमचं असं म्हणणं आहे, ज्या पुढाऱ्यांनी भरलं त्यांनीच घ्यावीत ना मागे नावं, त्यांना माहिती आहे की या श्रीमंत बायका होत्या आणि त्यांनी घेतले. आमच्या अंगणवाडीच्या बाईवर भांडणाचे प्रकार येतात, तिला उभं करू देत नाहीत, कोणा किती जणांची ब्लड प्रेशर वाढली, किती जणांनी नोकऱ्या सोडल्या या सगळ्या भानगडीमध्ये. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की लाडक्या बहिणीचं काम आमच्यावर सोपवायचं नाही, पण तेही सरकारनं सोपवलंय. त्याच्यानंतर एक FRS म्हणून, म्हणजे तुम्ही आहाराचा भ्रष्टाचार होऊ नये म्हणून काही काळजी घ्यायला पाहिजे, हे बरोबर. पण या सरकारचं काम कसं आहे माहिती आहे काय, की पिरॅमिडसारखं आहे. पण पिरॅमिडला आधी पाया तयार करतात आणि मग कळसापर्यंत पोहोचतात. ह्यांचं आधी कळस तयार करतात आणि मग पायापर्यंत जायचा प्रयत्न करतात. मूलभूत सुविधा काही नाहीत, पायाभूत सुविधा काही नसताना FRSचं हे प्रकरण काढलं. पोषण ट्रॅकर म्हणून एक आणखी प्रकरण ते होतं, त्याच्यासाठी भांडून भांडून कोर्टात जाऊन आम्ही त्यातलं सुलभता आणली, इंग्लिशमधलं ते मराठीमध्ये करून घेतलं. पण आता हे जे FRSचं प्रकरण जे आलेलं आहे, फेस रिडिंग, म्हणजे जोपर्यंत त्या पालकाचं फेस रिडिंग होत नाही तोपर्यंत त्याला आहार द्यायचा नाही. आता होतं काय की आपल्याकडचे ग्रामीण भागातले आणि किंवा आदिवासी भागातले सुद्धा पुरुष लोक कामाला जातात आणि जेव्हा आहार न्यायला येतो त्यावेळेला आहार न्यायला ते अंगणवाडीमध्ये येतात. 3 महिन्यातनं एकदा आहार वाटला जातो. त्यावेळेला त्यांनी फेस रिडिंग केलं तर बाबा तुला फेस रिडिंग नाही घेतलं तर तुझा फोटो नाही काढला, फोटो पाठवला गेला नाही तर तुला धान्य मिळणार नाही, इथंपर्यंत ठीक आहे. पण दर महिन्याला 3 महिन्याचा आहार येतो, मग परत पुढच्या महिन्यात तो कशाला येईल अंगणवाडीमध्ये, येणारच नाही. पण यांचा कायदा काय, दर महिन्याला त्याचं फेस रिडिंग घ्या. अनेक लोकांची भांडणं झाली, कारण कामाला जाणारी माणसं तास तासभर तुमचं फेस रिडिंग होत नाही म्हणून करू शकत नाहीत. आणि ऑल ओव्हर भारतामध्ये एकत्रितरित्या FRS पाठवण्याची एकच वेळ दिली आहे. सगळं हँग होतं, नेटवर्क जाम होतं आणि त्यामुळे जातच नाहीत. मग त्या पालकाला 2-2 3-3 तास थांबून राहावं लागतं. ते चिडतात आणि ते म्हणतात आम्हाला हे द्यायचंच नाही आहे तुमचं. बरं, ते खाद्य इतकं निकृष्ट दर्जाचं आहे की गाई म्हशीसुद्धा ते खायला बघत नाहीत. मग कशाला लोक येतील तुम्हाला, कशाला ढोंग करता तुम्ही? चांगला आहार द्या, लोक आनंदाने करतील. आणि मग त्या अंगणवाडीच्या बाईला आमच्या दिवस दिवसभर ते फेस रिडिंग करण्यासाठी त्या बाईचा चेहरा उघडझाप कर, डोळ्याची उघडझाप कर, उभी राहा, अशी उभी राहा, तशी उभी राहा करायला लागतं. त्या बायका चिडतात, पुरुष कामाला गेलेले असतात, ते OTP पाठवत नाहीत. करायचं काय बाईना आमच्या? आणि म्हणून त्या पण कामावर आम्हाला बहिष्कार घालायची पाळी आली. पण सरकार हे विचारच करत नाही, दडपण आणतं आणि दडपणातनं ते तुम्ही ते केलंच पाहिजे म्हणतात, त्याच्यातनं प्रेशर वाढतं बायकांचं. सरकारला ह्या कळलं पाहिजे की आधी तुम्ही मूलभूत सुविधा करा, नेटवर्क कसं मिळेल ते बघा, राज्या राज्याला वेगवेगळी सोय ठेवा. 6.5 तास म्हटलं तरी दिवस रात्र म्हणजे 12-12 तास अंगणवाडीची बाई राबत असते.
आणि तिला एवढंसं पगारवाढ तुम्ही 3,000ची केली तर लगेच तुम्ही आरोग्य विभाग, अमका विभाग, तमका विभागची कामं पण हिच्यावर सोपवायला लागलात. हे फार अतिशय वाईट झालेलं आहे. त्याच्यानंतर आहार दिला जातो, 8 रुपये दिले जातात. त्या 8 रुपयामध्ये वाहतूक आहे, मालाचं सामान आहे, इंधन आहे, मजुरी आहे. 5 रुपयेसुद्धा त्या मुलापर्यंत पोचू शकत नाहीत. कसं कुपोषण निर्मूलन होणार? सरकारला ह्या कळलं पाहिजे ना की हे पैसे आता एवढ्या महागाईमध्ये गेली 7-8 वर्ष तुम्ही 8 रुपये देताय, हे डबल झाल्याशिवाय कुपोषण निर्मूलन होणारच नाही. कुपोषण निर्मूलन करायचं असेल, प्रामाणिकपणानं करायचं असेल तर त्याला चांगलं अन्न मिळालं पाहिजे त्या मुलाला, ह्याची काळजी सरकारनं घेतली पाहिजे. आणि अंगणवाडीच्या बाईला काही ठिकाणी आम्ही भांडणं करून फेडरेशनमार्फत आहार पोचवायचं केलं, पण त्या बाईनं शिजवून द्यायचं आहे अंगणवाडीच्या बाईनं आमच्या 6 पैसे तिला देतात. इंधनाचे दर किती वाढलेत, मजुरी सोडा, ती पगार घेते म्हणून मजुरी पण नको घेऊ म्हणतो आम्ही, पण हमाली आहे, मजुरी आहे, हे साबण आहे, ते भांडी धुवायला घासायला काय, ते कुठून आणायचं? सरकारनं या सगळ्या गोष्टीचा विचार करावा अशी आमची सरकारकडे मागणी आहे. त्याच्यानंतर काही सुपरवायझर इतक्या शहाण्या आहेत, म्हणजे अतिशहाण्या म्हणते मी त्यांना, की यांची वेळ 10 वाजल्यापासून 6.5 तास पुढे एवढी जरी असली तरी 4 तास मुलं अंगणवाडीत ठेवावीत, अर्धा तास रेकॉर्ड लिहावं आणि 2 तास त्यांनी गृहभेटी द्याव्यात असं अपेक्षित आहे. 2 वाजता अंगणवाडी सुटल्यावर जर गृहभेटीला कुणी आमची अंगणवाडीची बाई गेली त्या एखाद्या शेतकऱ्याकडे, शेतीतनं काम करून तो आलेला असणार माणूस, तो दमलेला असणार, तो झोप काढत असणार, तो जेवत असणार, त्याला जाऊन तुम्ही तुमची बायको गरोदर आहे का, तिला कितवा महिना आहे, तिला काय खायला देता, हे दिलं पाहिजे, ते दिलं पाहिजे, कोण ऐकून घेईल हो? अक्षरशः दरवाजे झाकून घेतात. त्यामुळं गृहभेटी तिनं आपल्या फावल्या वेळेमध्ये करावेत, पालकांच्या फावल्या वेळेमध्ये करावेत असं अपेक्षित आहे. पण काही सुपरवायझर तिला 4 वाजेपर्यंत अंगणवाडीत बसलंच पाहिजे म्हणून सांगतात. हा काय आडमोठेपणा आहे. आणि कळवलं तरी आयुक्त त्याच्यावर काहीच कारवाई करत नाही. म्हणजे आमच्या अंगणवाडीच्या बायकांना किती त्रास द्यायचा, त्याला काय प्रमाण आहे की नाही. त्याच्यानंतर BLOचं काम, म्हणजे आता निवडणुकींचा काळ आलाय, मग BLOचं काम तुम्ही करा, ब्लॉक डेव्हलपमेंट तर तुम्ही करा, म्हणजे मतदार याद्या शोधा, मतदार याद्या दुरुस्त करा. आणि आता तर मतदार याद्यांचा घोळ राहुल गांधींनी समोर आणलाय, म्हणजे आणि काम वाढलेलं आहे. हे काम तुम्ही करा म्हणून सांगतात. आणि शासनाच्या GRमध्ये 97ला एक महिला बालकल्याणनं GR काढलाय, 2006मध्ये एक GR काढलाय, 2011मध्ये एक GR काढलाय, 13मध्ये काढलाय आणि 17मध्ये काढलाय. सगळी उपलब्धी आहे आमच्याकडे. या सगळ्यामध्ये सरकार असं म्हणतं अंगणवाडीचं काम एवढं संवेदनशील आणि अतिशय चांगलं काम आहे की त्याच्यातून अंगणवाडीच्या बाईवर योजनाबाह्य कामं सोपवू नयेत असं पत्रक असताना तो CDPO काय झोपा काढतो आम्हाला समजत नाही. मामलेदारचं पत्र येतं की अंगणवाडीच्या बायकांची नावं द्या BLO कामासाठी, आणि CDPO पाठवून देतात ती नावं. अरे तुमच्या खात्याच्या सचिवानं काढलेलं, तुमच्या खात्याच्या आयुक्तानं काढलेल्या पत्रिकाची अंमलबजावणी करायचं काम ICDS super CDPOवर आहे. आणि ते असताना हे मामलेदारच्या दडपणाखाली, कलेक्टरच्या दडपणाखाली काही बोलत नाहीत आणि अंगणवाडीची आपली भरमसाठ नावं देतात आणि सांगतात की या BLOचं काम करायला तयार आहेत. पण सरकारमध्ये 60/2012 एका युनियननं हायकोर्टामध्ये केस घातली होती आणि त्याचा निकाल असा आला आहे की अंगणवाडीच्या व्यतिरिक्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्यावर कामं सोपवायची नाही. तरीही ही BLOची कामं सातत्याने आमच्या अंगणवाडीवर सोपवत आहेत. बरेच मामलेदार चांगले आहेत आणि त्यांनी ते समजून घेतलं आणि फार फार केलं नाही. परंतु इथंच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एक लांजाचे तहसीलदार आहेत जे निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी म्हणून काम करतात. त्यांनी तर आमच्या बायकांना नाही केलं तर 1950च्या लोकप्रतिनिधित्व कायद्याच्या 32 प्रमाणे कारवाई करू म्हणून आले. 1950च्या लोकप्रतिनिधित्व कायद्याच्या 32 कलम काय सांगतं? ते सांगतं की जो कोणी सरकारी अधिकारी, असं म्हटलेलं गव्हर्नमेंट ऑफिशियल, जर कामात चुकारपणा करेल तर त्याला पेनल्टी द्यावी. आम्ही आधी सरकारी नोकर नाहीच आहोत, आम्ही मानसेवी आहेत, आम्हाला कसली पेनल्टी देणार? पण समजून घ्यायला तयार नाहीत, जणू काय हे हमाल आहेत असं वागवतात. अजून आमचं बरेच दिवसापासून पेंडिंग झालेलं आहे की पेन्शन आणि ग्रॅज्युएटीचा प्रश्न. सुप्रीम कोर्ट म्हणतंय, हायकोर्टानं, कर्नाटकच्या हायकोर्टानं परवा परत सांगितलंय, तरीसुद्धा हे सरकार नुसतं आम्ही विचार करतोय, आम्ही प्रयत्न करतोय असं सांगून पेन्शन आणि ग्रॅज्युएटीचा प्रश्न पुढे पुढे ढकलत आहे. एवढं ती बाई इतकं काम करते तर तिला किमान तिच्या 65 वर्षाच्या निवृत्तीनंतर तिचे हातपाय बसलेले असणार, तिला किमान पेन्शन मिळायला पाहिजे, ती एवढी आमची अपेक्षा आहे. ती पण अजून सरकार विचारच करते 2 वर्ष. त्याच्यानंतर ग्रॅज्युएटी मिळायला पाहिजे. जितकी वर्ष तिनं काम केली ती त्याच्या प्रत्येक वर्षाला 15 दिवसा इतकं तिला मानधन फुकट मिळालं पाहिजे असं ग्रॅज्युएटी सांगते. ते ग्रॅज्युएटी पण द्यायला सरकार तयार नाही. काही जण कोर्टात गेले, कोर्टातनं पण निकाल तिच्याच सारखा लागला, कारण सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे, पण वसूल कोणाकडून करणार? तेव्हा सरकारनं या पेन्शन आणि ग्रॅज्युएटीचे प्रश्न ताबडतोब सोडवले पाहिजेत. तिला किमान वेतन अजूनही दिलं पाहिजे. मूलभूत सुविधा केल्याशिवाय तिच्यावर कोणतंही काम आणखी सोपवता कामा नये. 6.5 तासाचं काम म्हणजे किमान वेतनाची कालावधी आहे, त्यामुळे तिला किमान वेतन 24,000 रुपये केलंच पाहिजे, अशा आमच्या महत्त्वाच्या मागण्या आहेत आणि त्या सरकार पूर्ण करत नाही तोपर्यंत आमचे लढे चालूच राहणार. शेवटी त्या अंगणवाडीच्या कर्मचाऱ्यांनी लढायचं म्हणजे किती लढायचं? महाराष्ट्रात कुठल्याही कर्मचाऱ्यांच्या पेक्षा अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे लढे फार मोठ्या प्रमाणात होतात, मोठ्या संख्येने होतात, तरीही सरकार त्यांना दाद देत नाही, त्यांना सापत्नपणाची वागणूक देते. हे बरोबर नाही आहे. खरं तर हे मूलभूत प्रश्न जोपर्यंत अंगणवाडीच्या बाईचे सुटत नाहीत आणि सगळ्या या महिला आहेत त्यांचे सुटत नाहीत, तोपर्यंत ती समाधानकारक काम कसं करणार आणि सरकारना पाहिजे असलेले रिझल्ट कसे मिळणार? सरकारनं या सगळ्या प्रश्नांच्याकडे सहानुभूतीनं बघायला पाहिजे आणि ते लवकरात लवकर प्रश्न सोडवले पाहिजेत, अशी आमची अंगणवाडी कर्मचारी सभेच्या सरचिटणीस म्हणून माझी कमल परुळेकरची मागणी आहे. आमची महाराष्ट्रात कृती समिती आहे सर्व 7 संघटनांची आणि त्या संघटनांची सुद्धा हीच मागणी आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्याला सरकारी नोकर माना. सिंधुदुर्गात मी राहते. सिंधुदुर्गामध्ये आम्ही अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एवढासा पगार, तिलाही तिच्या मुलाचं शिक्षण करायचं असतं, मुलीचं लग्न करायचं असतं, घर बांधायचं असतं, नवऱ्याचं आजारपण काढायचं असतं. अशा वेळेला ती जर बँकेमध्ये गेली तर बँका तिला उभं करत नाहीत. ते म्हणतात पोट भरण्या एवढं सुद्धा तुम्हाला मिळत नाही, तुम्ही कर्जाचा हप्ता कसा भरणार? म्हणून या अंगणवाडीच्या बायकांची पत सुधारावी म्हणून आम्ही सिंधुदुर्गात अंगणवाडी पतसंस्था काढलेली आहे. महाराष्ट्रात अशा 17-18 पतसंस्था आहेत. आमच्या पतसंस्थेची परिस्थिती इतकी छान आहे. आमच्या आता 2700 सभासद आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही आमचं 1.5 कोटीचं भागभांडवल जमा आहे. जवळजवळ 7 कोटीच्या आमच्या ठेवी जमा आहेत. ठेवी म्हणजे अंगणवाडीची बाई ठेव नाही ठेवू शकत, ती दर महिन्याला आपल्या पगारातनं 300 रुपये बाजूला काढते बचत म्हणून आणि ती आमच्याकडे ती ठेव म्हणून असते. त्या ठेवीतूनच आम्ही पैसे जमा केलेले आहेत आणि ते आम्ही कर्ज म्हणून देतो. 12% व्याजाने, म्हणजे फार कमी टक्क्यांनी आम्ही हे कर्ज देतो. आणि वर्षातनं 2 वेळेला तिला आणखी म्हणजे डिव्हिडंड तर देतोच, या वर्षीचा 10% डिव्हिडंड आमचा मंजूर झालेला आहे. पण दरवर्षी आम्ही तिला एक गणपतीच्या वेळेला किंवा दिवाळीच्या वेळेला 100-150 रुपयाची भेट देतो, उटणं, तेल, साबण वगैरे. आणि मे महिन्यामध्ये 1 मेला आमची जनरल सभा असते, त्यावेळेला आम्ही आणखी काहीतरी तिला 200 रुपयाचा एखादी भेटवस्तू, कधी आम्ही तिला पराती दिल्या, कधी आम्ही तिला बॅग दिल्या, कधी आम्ही तिला बेडशीट दिल्या, अशा प्रकारचं आम्ही तिला काही काही देत असतो. आणि 10 कोटीच्या वर आमची उलाढाल आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे ही आमची पतसंस्था चालली आहे. 8 तालुके आहेत आमचे. आमच्या 8 तालुक्यांसाठी 8 कर्मचारी आणि 1 मॅनेजर असं म्हणून 9 कर्मचाऱ्यांची ही पतसंस्था आहे. त्यांच्या घरचेही प्रश्न सुटतात, त्यांच्या पगारातनं त्यांची लग्न होऊ शकतात वगैरे वगैरे. त्यामुळे आम्ही कॉम्प्युटराईज सगळं केलेलं नाही. जरुरी पुरते कॉम्प्युटर आहेत परंतु केलेले नाहीत आणि त्यामुळे ह्या पतसंस्थेचं कामही अतिशय चांगलं आहे. 3 लाख रुपये आम्ही सेविकेला देतो कर्ज 8 वर्षाच्या मुदतीनं, मदतनीसला 1.5 लाख रुपये आम्ही 8 वर्षाच्या मुदतीनं कर्ज देतो. आणि आता जर पगारवाढ, आता मोदी काल परवा म्हणालेत, पण अधिवेशन संपलं, काही पगारवाढीचं लक्षण नाही आहे. पगार वाढलं तर या रकमेमध्ये आणखी जनरल सभेमध्ये ठरून वाढ होऊ शकते. त्याच्यानंतर आणखी काही योजना आम्ही त्याच्यामध्ये करू शकू. एखादी बाई जेव्हा तिला जामीनदार, आता बँकेत गेलं तर सरकारी नोकरदार जामीनदार लागतात, आमच्याकडे तसं नाही आहे. आमच्याकडे आमची सभासद असलेलीच बाई जामीनदार राहू शकते. पण झालं काय, मध्यंतरी एखाद दुसरी बाई वारली तर मग जामीनदाराकडनं पैसे वसूल करायची पाळी यायची. जामीनदार पण बायका गरीब आहेत, म्हणून आम्ही आता एक फंड तयार केला आहे की 1 लाखापर्यंतच्या कर्जाला 3,000 रुपये तिचा नॉन रिफंडेबल फंड घेतो. त्याच्यातून आम्ही काही फंड गोळा केला आहे. एखादी बाई मेलीच, एखाद्या बाईचं काही गडबड झाली तर तिचं कर्ज भरायची जामीनदारावर पाळी येऊ नये म्हणून त्या फंडातनं आम्ही मोकळं करतो. त्यामुळं अजिबात टेन्शन आमच्या अंगणवाडीच्या बायकांना नाही आहे सिंधुदुर्गातल्या तरी. आणि अतिशय चांगल्या प्रकारे ही अ वर्गात सातत्याने असलेली ही अंगणवाडीची पतसंस्था आमची सिंधुदुर्गातली आहे. आणि अशा महाराष्ट्रात 17-18 पतसंस्था आहेत ज्या चांगल्या प्रकारे चालल्यात.